नमस्कार मित्रांनो, मी Krishna Kuduk G and K Realty Private लिमिटेडच्या माध्यमातून आहे. तुमचं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की रिअल इस्टेटमध्ये प्रॉपर्टी टॅक्स काय असतो, तो केव्हा लागतो, किती लागतो, या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण का या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील हिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज सर्वात पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर चला पाहू रिअल इस्टेटमध्ये प्रॉपर्टी टॅक्स म्हणजे काय असतो. तर जसं वेगवेगळे टॅक्स आहेत, सेल टॅक्स आहे, इन्कम टॅक्स आहे, तसाच प्रॉपर्टी संदर्भामध्ये एक प्रॉपर्टी टॅक्स असतो, ज्याच्यामध्ये जर आपली प्रॉपर्टी असेल, कमर्शियल असेल, इंडस्ट्रीयल असेल किंवा रेसिडेन्शियल असेल, तर हा टॅक्स जो आहे तो स्थानिक प्रशासनाकडून लाग लावला जातो. तसाच हा प्रॉपर्टी टॅक्स असतो, वेगवेगळ्या टॅक्सप्रमाणेच हा प्रॉपर्टी टॅक्स असतो. तर आता हा किती प्रमाणामध्ये लागतो, तर त्याचं जे स्वरूप आहे तर ते स्वरूप त्या ठिकाणचं ठिकाण किंवा लोकेशन, तसंच त्याची साईज आणि ते त्याचा झोन किंवा त्याचा प्रकार कोणता आहे त्याप्रमाणे तो टॅक्स लागत असतो. उदाहरणार्थ जर कमर्शियल असेल तर त्याला वेगळ्या टाईप वेगळ्या प्रमाणामध्ये टॅक्स लागतो, इंडस्ट्रीयल असेल तर वेगळ्या प्रमाणामध्ये, तसंच रेसिडेन्शियल जर असेल तर वेगळ्या प्रमाणामध्ये टॅक्स लागतो. बरं, यामध्ये जर का टॅक्स भरला गेला नाही तर काय होते? तर जर कदाचित एखाद्या वेळेला टॅक्स नाही भरला गेला तर पहिली गोष्ट म्हणजे दंड आकारला जातो, ज्यामध्ये काही पर्सेंटेज त्याच्यामध्ये इंटरेस्ट लावला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे इंटरेस्ट लावून देखील जर भरला नाही काही कालावधीमध्ये तर त्या ठिकाणी ती प्रॉपर्टी जप्ती देखील करू शकतात स्थानिक प्रशासन, जसं की महानगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, व्हॉटेवर, तर ते जप्ती देखील आणू शकतात प्रॉपर्टीवर. बरं, या व्यतिरिक्त हा जो टॅक्स कोण भरला जातं, तर या ठिकाणी काही ठिकाणी जर जो ओनर असतो तर त्या ओनरद्वारे हे प्रॉपर्टी टॅक्स भरला जातो. आता हा प्रॉपर्टी टॅक्स कसा भरला जातो, तर प्रॉपर्टी टॅक्स दोन प्रकारे भरू शकतात. तो ऑनलाईन देखील भरू शकतात किंवा ऑफलाईन देखील भरू शकतात. हे त्या स्थानिक प्रशासनावर डिपेंड असतं. ती बऱ्याच वेळा ऑनलाईन देखील फॅसिलिटीज असते, कधी कधी ऑफलाईन पण असते. आता त्यानंतर यामध्ये काही सूट असते का, तर हो, नक्कीच सूट असते. बऱ्याच वेळा महिला असतील, महिलांच्या नावावर प्रॉपर्टी जर असेल किंवा वृद्ध असतील म्हणजेच सिनियर सिटीझन असतील, त्यांना देखील काही प्रमाणामध्ये पर्सेंटेज वाईज प्रत्येक वर्षी सूट दिली जाते. ते स्थानिक प्रशासनावर डिपेंड आहे, तेवढी त्यामध्ये सूट देखील दिली जाते. हा जो प्रॉपर्टी टॅक्स आहे नेहमी आपल्या प्रॉपर्टीवर तो एक इम्पॅक्ट करत असतो. आणि तो इम्पॅक्ट करत असताना जसं वेगवेगळ्या टॅक्स आहे, इन्कम टॅक्स आहे किंवा वेगळे टॅक्स आहे, तसाच हा देखील एक टॅक्स आपल्याला आपल्याला एक मोठा भार दिला जातो. म्हणून प्रॉपर्टी टॅक्स हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तो जर आपण वेळेमध्ये जर भरला तर त्यापासून जो विलंब शुल्क असेल किंवा जो इंटरेस्ट लावणार आहे तो इंटरेस्ट, तसंच काही ठिकाणी जप्ती देखील केली जाते आणि जप्ती केल्यानंतर देखील ती बरीचशी मोठी प्रोसेस आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण वेळेत इन्कम टॅक्स भरावा. जसं की आता दोन हजार पंचवीसमध्ये बऱ्याच लोकांना नोटीस आलेल्या आहेत पी सी एम सीमध्येच, म्हणजेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये. तर हा प्रश्न पडतो की थोडासा विलंब झाला आहे आणि डायरेक्ट जप्तीची नोटीस आली आहे, तर ते स्थानिक प्रशासनावर डिपेंड असतं. स्थानिक प्रशासन ठराविक कालावधी दिल्यानंतर त्या ठिकाणी काही विलंब शुल्क लावतो आणि लगेच जप्तीची देखील नोटीस काढू शकतात आणि जप्ती देखील करू शकतात. तर म्हणून देखील टॅक्समध्ये हा अत्यंत प्रॉपर्टी टॅक्स हा अत्यंत महत्त्वाचा कर आहे. तो देखील आपण वेळेत जर भरला तर त्याचे फायदे देखील होते. बऱ्याच वेळा स्थानिक प्रशासन जे आहे तर जर वेळेत तुम्ही शुल्क भरीत असाल तर त्यामध्ये देखील सूट दिले जाते. तर या सूटचा आपण फायदा घेऊन प्रॉपर्टी टॅक्स भरल्या जावं. तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ जर प्रॉपर्टी टॅक्स संदर्भामध्ये जर आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील नक्कीच करा, जेणेकरून प्रॉपर्टी टॅक्स संदर्भामध्ये बऱ्याच जणांना माहिती होणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. तसंच तुम्हाला जर प्रॉपर्टी टॅक्स संदर्भामध्ये जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला डी एम देखील करू शकतात माझ्या इंस्टाग्राम पेज तसंच फेसबुक आणि यूट्यूबवर. रिअल इस्टेट संदर्भामध्ये जर काही आपले प्रश्न असतील तर तुम्ही मला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करू शकतात, जेणेकरून त्या प्रश्नासंदर्भामध्ये मी तुम्हाला उत्तर देईल. तसंच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी तुम्ही मला सब्जेक्ट देखील सुचवू शकतात, त्या सब्जेक्टवर मी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.